नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं असता अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी बाष्प निर्माण झाले, म्हणजेच पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे. भारतात मान्सूनची प्रगती होत असली तरी ती अतिशय धीम्या गतीने आहे. महाराष्ट्रात सध्या पावसाचं वातावरण कमी आहे, परंतु 2-3 दिवस महाराष्ट्रात उत्तम अशा प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे, तरी देखील पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग नाशिकच्या काही विभागामध्ये, धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यामध्ये, अकोला, अमरावती, वर्धा, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये देखील पावसास अनुकूल ढग आहेत. त्यामुळे एकूणच दोन्ही समुद्रात असलेली पावसास अनुकूल परिस्थिती आणि महाराष्ट्रावरील स्थानिक कमी दाब यामुळे महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. आज 27 तारखेला महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण अधिक राहण्याची शक्यता आहे. 28 तारखेला देखील विदर्भ, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. कोकणातील पावसाचं प्रमाणही मध्यम स्वरूपाचं असेल. महाराष्ट्रात विरळ स्वरूपात पावसाचं वातावरण 29 तारखेलाही असणार आहे. कोकण आणि पूर्व विदर्भातील पाऊस कायम असेल, मात्र दक्षिणेकडून म्हणजे मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण हे 30 तारखेला काही अंशाने कमी होताना दिसते. परंतु मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असं पावसाळी वातावरण 1 जुलैलाही कमी असणार आहे. जशी मान्सून ट्रप उत्तरेला सरकते तसं कोकण आणि पूर्व विदर्भ असं निसर्ग नियमाप्रमाणे पावसाळी वातावरण वाढतंय. कोकण किनारपट्टीचा पाऊस आणि हिमालयाच्या पर्वतरांगा यांच्या लगत आता पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि त्यामुळे तयार होईल, म्हणजे दक्षिण भारतातील पाऊस काही अंशाने 4-5 दिवसासाठी कमी होणार आहे. या पावसाच्या वातावरणात 4 तारखेपासून मोठ्या प्रमाणात वाढ होईल. संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतात नव्याने पावसाळी वातावरण पुन्हा एकदा तयार होणार आहे. मान्सूनच मुळात महाराष्ट्रामध्ये 4 तारखेला सक्रिय होईल. 5 तारखेलाही मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार. स्कायमेट वेदर मॅपनुसार महाराष्ट्रात आज जोरदार पावसाचं क्षेत्र मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं राहील असा अंदाज आहे. तेच वातावरण 28 तारखेलाही राहणं अपेक्षित आहे.
29 तारखेला विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहील. 30 तारखेला हिमालयात समांतर मान्सून ट्रप झाल्यामुळे कोकण आणि पूर्व विदर्भातच पावसाळी वातावरण राहील. तीच परिस्थिती 1 तारखेला, तीच परिस्थिती 2 तारखेलाही असेल. 3 तारखेपर्यंत केवळ कोकण आणि पूर्व विदर्भ असंच पावसाळी वातावरण राहणार आहे. म्हणजे 30 ते 3 असं पावसाळी वातावरण बदलत आहे. मात्र पुन्हा एकदा 4 जुलैपासून भारतातील पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढायला सुरुवात होईल आणि मान्सून सक्रिय होण्याची प्रक्रिया सुरू होईल. मी कालच्या व्हिडिओमध्ये हे स्पष्ट केलं आहे की मान्सून ट्रप जेव्हा उत्तरेला सरकते तेव्हा मान्सून ट्रप बरोबर पावसाचं वातावरण सरकत असतं आणि त्यामुळे त्या दरम्यान ढग असले तरी पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी होत असतं आणि त्यामुळे अशा प्रकारचं वातावरण सध्या 30 ते 3 तारखेच्या दरम्यान 3-4 दिवस होणार आहे. त्यामुळे पावसाची तेव्हा थोडी उघडीप राहील. परंतु आज मान्सून पूर्णतः सक्रिय राहण्याची शक्यता असून विदर्भ, कोकण आणि इतरत्र विरळ स्वरूपात जोरदार पावसाची शक्यता आहे. 28 तारखेला मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. 29 तारखेला संपूर्ण हिमालयाला समांतर अशा प्रकारचं पावसाळी वातावरण सरकत असल्यामुळे, मान्सूनची प्रगती होत असल्यामुळे केवळ विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. महाराष्ट्रात विरळ पाऊस होत राहील. ECMWF मॅपने 30 तारखेलाही विरळ पावसाचं वातावरण महाराष्ट्रात दाखवलं आहे. विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण विभागण्याची शक्यता 1 तारखेपासून आहे. आता यापुढे कोकणातील सरी वाढत राहतील, म्हणजे कोकणातील पाऊस वाढेल असा अंदाज आहे. पावसाची थोडी उघडीप 1, 2, 3 तारखेच्या दरम्यान निर्माण होऊ शकते. 4 तारखेनंतर पुन्हा नव्याने पावसाळी वातावरण महाराष्ट्रात आणि भारतात तयार होणार आहे. साधारण 5 जुलैपासून महाराष्ट्रातील आणि देशातील पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढेल असा अंदाज आहे. महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये 1000 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. एक चक्राकार स्थिती भुवनेश्वरच्या दरम्यान आकार घेण्याची शक्यता आहे. यापुढे पावसाचं वातावरण कोकण आणि विदर्भ असं वाढण्याची शक्यता आहे. कोकण आणि विदर्भ असंच पावसाळी वातावरण पुढील 5 दिवस असणार आहे. पुढील 10 दिवसाचा विचार केला तर उत्तर भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात होईल. कोकणातही मुसळधार पाऊस पुढील 10 दिवसाच्या दरम्यान होणार आहे. त्यामुळे केवळ पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण दरम्यान कमी राहील, परंतु 4-5 तारखेनंतर पुन्हा महाराष्ट्रात जोरदार पावसाला सुरुवात होईल. वातावरण बदलतंय. आजही महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होतंय. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण असं पावसाळी क्षेत्र वाढत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज 27 तारखेला महाराष्ट्रात अनेक विभागात पावसाची शक्यता आहे. 28 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. विरळ स्वरूपात हा पाऊस असेल, सर्वत्र हा पाऊस होणार नाही. 29 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहणार आहे. कोकणातील पावसाळी सरी वाढत जातील आणि त्यामुळे थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये 27, 28, 29 होणार आहे. 30 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण या मॉडेलने समाधानकारक दाखवलं आहे, परंतु मान्सून ट्रफ पुढे सरकल्यामुळे या ढगांमध्ये पाऊस देण्याची क्षमता कमी झालेली आहे. संपूर्ण भारतातच साधारण 1, 2, 3 तारखेला पावसाळी वातावरण कमी राहणार आहे. त्यामुळे थोडी उदासीनता शेतकऱ्यांच्या मनामध्ये येईल. मात्र 5 तारखेनंतर पुन्हा पावसाळी वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल. साधारण 6 तारखेपासून पुन्हा मान्सून सक्रिय होईल आणि जुलैमधला मान्सून हा महाराष्ट्राला चांगला पाऊस देऊन जाईल अशी शक्यता आहे. हा आठवडा म्हणजे साधारण 30 ते 4 तारखेदरम्यान कमी होणारं पावसाचं प्रमाण हे शेतकऱ्यांनी समजून घेणं आवश्यक आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.